नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणाऱ्या टिफिन रेसिपी बनवणार आहोत. म्हणजे टिफिनला लागणाऱ्या दोन भाज्या बनवणार आहोत. मुलांचा टिफिन असो किंवा ऑफिस टिफिन असो, तर आज आपण अगदी झटपट तयार होणाऱ्या दोन बटाट्याच्या भाज्या बनवणार आहोत. बनवायला सोप्या आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट अशा या भाज्या तयार होतात. तर एक आपण भाजी ठेचा बनवून करणार आहोत आणि एक आपण चटपटीत अशी टोमॅटो बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर ह्या दोन्ही रेसिपी अगदी झटपट तयार होतात. तर आज आपण इथे दोन बटाट्याच्या भाज्या बनवणार आहोत. आपण आता ठेचा भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण प्रथम ठेचा तयार करून घेणार आहोत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आपण इथे तिखटवाल्या मिरच्या वापरलेल्या आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. 5 ते 6 छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. 2 लाल मिरच्या. लाल मिरच्या आपण फक्त कलरसाठी वापरणार आहोत. पाण्याचा वापर न करता इथे आपण ठेचा तयार करून घेतलेला आहे. इथे मी कच्च्या बटाट्याचे सालं काढून झाल्यानंतर छोटे छोटे तुकडे करून ते वाफवून म्हणजे उकडून घेतलेले आहेत. उकडून झाल्यानंतर आपण चाळणीमध्ये पूर्णपणे पाणी निथळून घेतलेलं आहे. इथे आपण आता उकडून घेतलेले बटाट्याचे तुकडे करून झालेले आहेत. त्याच्यामध्येच आपल्याला इथे अर्धा चमचा हळदीचा वापर करणार आहोत. बटाटे उकडून घेण्यापेक्षा अशा पद्धतीने छोटे तुकडे करून उकडून घेतले तर भाजी पटकन तयार होते. आता भाजी फोडणीला देताना कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची म्हणजे भाजी छान खमंग तयार होते. मोहरी तडतडलेली आहे. फोडणी करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. आपण जो ठेचा तयार करून घेतलेला आहे तो ठेचा आपण इथे आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. लहान मुलं जर ही भाजी खाणार असतील तर इथे तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर थोडा कमी केला तरीसुद्धा चालेल. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं इथे आपण आता फोडणी छान खमंग अशी परतवून घेणार आहोत. फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणी छान परतवून घ्यायची आहे. मस्त सुगंध दरवळत आहे. तर इथे आता फोडणी आपण परतवून झालेली आहे. फोडणी परतवून झाल्यानंतर 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. फोडणीमध्ये हिंग परतवून झाल्यानंतर उकडून घेतलेले बटाटे आहेत ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला बटाटे छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आता बटाटे छान परतवून झालेले आहेत. फोडणीमध्ये बटाटे परतवून झालेले आहेत. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झालेली आहे आणि एकाच मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. मिठाचा वापर केल्यानंतर भाजीला एक वाफ येऊ द्यायची म्हणजे भाजीमध्ये मीठ छान मुरलं जातं.
2 मिनटं झालेली आहेत आणि इथे झाकण काढून इथे पाहू शकता भाजीला एक छान वाफ आलेली आहे. वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग आणि झणझणीत अशी ही बटाट्याची भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट तयार होणारी ऑफिस टिफिनसाठी अशा पद्धतीने ही भाजी बनवू शकता किंवा अचानक पाहुणे कोण आले तर अशा पद्धतीने ठेचा वापरून ही उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवून देऊ शकता. अतिशय चविष्ट अशी खमंग ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. दुसरी भाजी आपण इथे आता टोमॅटो बटाट्याची भाजी बनवणार आहोत. टोमॅटो बटाट्याची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान परतवून घ्यायचा म्हणजे भाजीला चव छान येते. कांदा परतवून झाल्यानंतर 1 ते 2 हिरव्या मिरच्यांचा वापर करायचा. इथे आपण लाल तिखटाचा वापर करायचा आहे, तरीसुद्धा इथे हिरवी मिरचीचा वापर केल्यामुळे जो तिखटपणा मिरचीला आहे तो तिखटपणा छान भाजीमध्ये उतरतो. तर इथे तुम्हाला आवडत असल्यास हिरव्या मिरचीचा वापर करू शकता, आवडत नसल्यास नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा छान एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे जो कांदा आणि टोमॅटोचा कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि भाजीला छान अशी चव येते. कधी कधी काय होतं, टोमॅटो बटाटा भाजी अगदी साधी सोपी असली तरी कांदा आणि टोमॅटो जर कच्चा राहिला तर भाजीला चव छान येत नाही. त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे आणि 1.5 चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता पावडर मसाले स्लो गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपल्याला पावडर मसाले परतवून घ्यायचे आहेत. इथे आता पावडर मसाले परतवून झालेले आहेत, साधारण तेल सुटलेलं आहे. बटाट्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे भाजी पटकन तयार होते. बटाटा चिरून झाल्यानंतर तो पाण्यामध्ये ठेवलेला म्हणजे काळा पडत नाही. तर इथे बटाट्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे भाजी अगदी झटपट तयार होते. तर इथे आपण आता कांदा, टोमॅटो आणि मसाल्यामध्ये भाजी बटाटे छान परतवून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता एकाच मिनिटभर आपण बटाटा छान परतवून घेतलेला आहे. परतवून झाल्यानंतर बटाटा शिजण्यापुरता आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. ही भाजी तुम्हाला जर पातळ रस्सा भाजी हवी असेल तर इथे थोडंसं जास्त पाण्याचा वापर करू शकता. ही भाजी आपण टिफिनसाठी बनवणार आहोत, त्याच्यामुळे इथे मी जास्त पाण्याचा वापर न करता साधारण रस्सा भाजी बनवणार आहे. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून ही भाजी छान शिजवून घेणार आहोत. म्हणजे बटाटा छान मऊसर असं शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून इथे आता भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. बटाटा छान मऊसर असा शिजलेला आहे. टोमॅटो बटाट्याची भाजी सर्वच बनवतात, पण काय होतं कधी कधी बटाटा तसाच राहतो, म्हणजे बटाटा भाजीमध्ये असा मिळून येत नाही, त्याच्यामुळे भाजी खायला मग कंटाळा येतो. तर इथे पाहू शकता बटाटा छान मऊसर असा शिजलेला आहे. बटाटा शिजवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मिठाचा वापर करायचा. तर इथे आपण आता बटाटा शिजल्यानंतर चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर केल्यानंतर पावभाजीचा स्मॅशर असतो, त्या स्मॅशरने आपल्याला बटाटा आहे तो आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी छान चवीला तयार होते. म्हणजे कांदा, टोमॅटो आणि बटाटा छान मिळून येतो आणि ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही टोमॅटो बटाट्याची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. सकाळच्या घाई गडबडीत ऑफिस टिफिनसाठी किंवा कोण अचानक पाहुणे आले तर अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही बनवून देऊ शकता. तर इथे आपण आता बटाटा छान स्मॅश करून झालेला आहे, इथे पाहू शकता. तर ही भाजी तुम्ही आणखीन थोडीशी जर ग्रेव्ही हवी असेल तर इथे तुम्ही थोडंसं पाण्याचासुद्धा वापर करू शकता. इथे मी ही टिफिनसाठी भाजी बनवलेली आहे, त्याच्यामुळे इथे मी जास्त पाण्याचा वापर न करता साधारण रस्सा भाजी बनवणार आहे. तर इथे आता भाजी आपण एकदा व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झालेली आहे आणि वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. टोमॅटो बटाटा रस्सा भाजी तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही टोमॅटो बटाटा रस्सा भाजी बनवून बघा. अगदीच भाज्या करायला काहीच सुचत नसेल तर एकदा अशा पद्धतीने ह्या दोन्ही भाज्या बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशा ह्या दोन्ही भाज्या तयार होतात. बनवायला सोप्या आणि खायला तितक्याच अतिशय चविष्ट ह्या भाज्या तयार होतात. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.